राम राम, राम राम मंडळी, राम राम. आता ह्यो राम राम कोणाचो? आमच्या सख्या चुलत भावाची तो भास्कर. आमच्या भास्कराची सवय काय, पाहुण्या थंय गेलो नाहीतर बाजारात गेलो, ओळखीचा माणूस दिसलो काय म्हणतो, काय हो बरा असा मा, इतक्या उन्हान गप राहतो नाही हडे बघतो. काय हो बरा असा मा, इतक्या उन्हान गप राहतो म्हणतो, वाईट चाय घेऊया. चाय खाणाऱ्याक आमच्या भास्कराची गजाल ठाऊक नसता. चाय खाता खाता अर्धे परते गजाली सांगतलो आणि उठताना त्याका सांगतलो 100 दी, पाचाची चाय दिला ना त्याचे 100 येले. ह्यो असो आमचो भाग, आमचो धंदो तसोच. आज ह्या गावात जा, उद्या त्या गावात जा, रस्त्यावर नाच गाणं करूचा आणि पोट भरूचा. घाटाच्या खडियेपासून सुरुवात केलं, समुद्राच्या टोकापर्यंत जाऊया होतला. वाया फोंडा लोरा मोरा कणकवली करीत करीत साधारण कुडाळात इलय. कुडाळात इलय तर काय हयली बरीचशी गावकर मंडळी भेटली. काय करा, तुमचं वाच म्हणा लागले डोंबाऱ्याचो खेळ आमच्या भवानीच्या देवीकडे करा म्हणा लागले. पैशाची काळजी नाही, पाव शिलो तरी पैसे तुमका मिळतले. तेव्हा शपथ असा सांगल्यानी गाववाल्यांनी, पाव शिलो तरी पैशा काळजी नाही, जेवणाची भीती नाही. इतक्या सांगल्यावर मी माझं फड घेतले आणि हयसर इलो. आता तुम्ही म्हणतलाय डोंबाऱ्याचो फड पण गजाली एकटोच सांगता. हो, माझ्या फडात माणसा खूप, तंबू ताणणारी माणसा वेगळी, ढोलकी वाजवणारी निराळी, हात मारणारी त्याच्यापेक्षा वेगळी, जेवण करणार बघूक नको. जेवण करणार इतक्या सुंदर जेवण करता. आमच्या फड्यात चुकान जर तुम्ही कधी जेवल्यात, 8 दिवस तरी आठवण येऊ होईल. इतक्या जेवण सुंदर करता. साधारण भात केल्या तर शेणापेक्षा नरम असतो.
डाळ भंगलेले कधी कोणाक मी सांगत नाही. ह्याच्या पानार घातली काय दुसऱ्याच्या पानार जातली. काय करतलं? पोट भराक तर हे बडी कडक काय असा ह्यो धंदो करताना माझ्या अकलेन करूचो लागता. आमच्या आज्या पंजापासून तो धंदो. ह्या धंद्यात नाचणारी जर बाई बरी नसा, धंदो अजिबात चालत नाही. माझ्या फडातला जर नाचणारा तुम्ही बाईल माणूस बघलाय, वो सौंदर्याचो ॲटम बॉम्ब, सौंदर्याचो ॲटम बॉम्ब, शिरोड्याची मॅनरिन मॅनटॉय. आता बघा, लोक उकडान मरतो त्या पावसाच्या थंडीशिवाय आकडे येतात. हो, आता बघा.
अहो बाबा, अहो बाबा, काय म्हणावं यांना? मला एकटीला मागं ठेवलं आणि पुढे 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 चालत आले, पण हे गेले तरी कुठं? अहो बाबा, अहो बाबा, बाबा, काय हो, माझी थोडी तरी काळजी आहे तुम्हाला? मला मागे एकटीला ठेवलं आणि पुढे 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 चालत आला.
तुका आवशी बापाची शपथ असा, खोटा बोलशील तर. तुका पाठी मिया ठेवले काय त्या मोती जमा करून ठेवले पाठीकडे.
हो हो हो, आता
बरं, एका साधारण ओळखीचा बाई माणूस गावला, सगळा सगळंच रावताला तुया.
हा. अहो, कोणीतरी वाटेत भेटलं तर बोलायला नको का?
हा, होय तर मी पुढे किती केलं?
का काय काय केलं पुढे येऊन?
कित्याक काय केलं?
काय केला?
ही जी गर्दी जमता हे लोक रंग्या डोंगरात तो नाच गाणं असा, तेव्हा ही सगळी लोक पुढे इतके
ओ बाबा, ओ, कुणाला सांगता रे मोठं बा?
हो. तुका
हे हे जे सारे जमलेत ना, ते माझ्यामुळे जमले, माझ्या नाच गायनासाठी जमले, तुमच्या सांगायला जमले नाही.
हा तुझ्या नाच गाण्यान जमले हो.
हो हो, कुणाला सांगतात?
आता तुझ्या बोटक्या घेऊन चल बघूया कोण उपाशी मारता तुझ्या नाच गाण्यात.
कुणाला सांगतात? तुमच्यावर उपाशी राहण्याची वेळ येईल याचा विचार करा.
तो आयुष्यात खूप वर्ष धंदो करतो, तुका तुझ्यासारखी अशी किती बाईल माणसा नाचईल.
हा, काय?
आज आणला बाईल माणूस, पैसे कमी पडला गेला, दुसरा घेऊन येलो, गेला तिसरा आणला.
हा, काय काय काय?
ही आता वाटेल कोण उपाशी मारता बघूया.
हो, आता
या लक्षात ठेव, फडातो मालक जर बरो असा, कलावंत होय तितक्या पैशाची टाकलंय, पैशाची वाटला.
हे हे जे सारं जमलं ना, हे जे सारं करताय ते केवळ माझ्यामुळे करताय. माझ्यामुळे तुमचा फड चालतो. कलाकार नसते तर बालकलाकार महत्व नाही.
तुझ्यासारखे खूप कलाकार जगामध्ये उद्या येतलं.
हो
फक्त माणसाकडे पैसो ज्याच्याकडे पैसो तो होय डॉक्टर गाव करू शकला लक्षात ठेव.
हो. किती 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 दिला असे पैसे?
पैशाची बोटाच्या बाहेर उडायला तुला सांगता
कुणाला सांगता? कुणाला सांगता ते पैसे? साऱ्यांना सांगा, पण मी नाही मान्य करणार.
कोण तुका जमणार असा तुका वाटत असं
मी नाही मान्य करणार. मला तुमच्या फडाची गरज नाही.
आता
निघाले, निघाले, निघाले. मला तुमच्या फडाची गरज नाही. मी निघाले, मी निघाले. जाऊ.
आणखी साधारण पाठी कितक्यांदा येतो? ज्या बाई माणूस सांगता मी चाललोय त्या कधीच जावता नाही.
हा,
भावात आणि बायलेचा भांडण जाऊ बाई सांगतली चाललंय बाहेर, पिशी मारतली आणि पाटल्या जरा जाऊन बसतली.
काळजी. हा,
भूक लागली त्या बऱ्याच भाकरी खातली.
काळजी काळजी तुमची वाटते म्हणून पाठ आणि पाठी येते तुमची.
तो माझी गजालच ती असतो.
माझ्यामुळे तुमच्यावर उपाशी राहायची वेळ येईल याचा विचार करा.
ह्या कोणाक सांगतो या तू कोणाक बोलतो?
तुम्हाला सांगते.
तुम्ही अजिबात काही एक काळजी करू नको. त्याका अजिबात मारूक नाही. आमचा आधी ठरलेला होता. मिया करतले मारल्यासारख्या, तिया कर रडल्यासारख्या.
बाबा बाबा बाबा
ह्या सगळ्या कित्या करूचा लागता. आरते परतेचे रस्त्यातले लोक जर जमा जावं असा काहीतरी करू पाया सगळे टकल्यावर काढतले. काय झालं या बघूच्यासाठी लोक जमले का आम्ही आमच्या कामात सुरुवात केली.
बाबा बाबा बाबा, खरंच कमाल म्हणावी लागेल.
काय काय
पहा तरी किती किती लोक आली.
सगळ्या लोकांका सांगलं माझ्या चढूतला भिंगऱ्यासारखा नाचता तेव्हा तर जास्त बोलत असल्यापेक्षा नाचा.
हा, पण बाबा आज मी ठरविलं, आज मी नाचणार नाही.
काय नाचू हे लोक जमवले ते तुझं नाच बघूच्यासाठी.
नाही. बाबा बाबा बाबा, आपण आज असं केलं तर समजा रोज मी नाचते, आज तुम्ही नाचा.
हा काय करूया? हा होय, मी नाचले तर सगळे उठतले आणि घरात जातले. नाचाच्या याला नाचते. आता या वय माझ्या नाचाचा नाही, लोकांका नाचवता असा.
मी नाही नाचणार. हो, मी नाही नाचणार.
किती काय झाला तुझा?
मला भूक लागली.
भूक लागली?
हो.
मेल्या वाटे घेताना खाल्लंस तर वडा खाल्लं.
काय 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 दिला?
काय दिलं?
काय दिला?
मेल्या वडे खाल्लं, पाव खाल्लं, भजी भजी खाल्लं, आणखी काय खातलं?
हा, तो एकच वडा दिला,
देव हाडू.
एकच पाव दिला.
हो, आणखी किती वया जीवाच्या मनात?
हो.
जीवाच्या मनात जाऊ नको, जेवण बरं हाय.
बाबा, काही देऊ नका, थोडंसंच जेवते.
समजलं? परा मेल्याक तेलकट जमना नाही. फुकट लावला काय तेलकट खाताला वडे भजी आणि मग काय तीन झाली काय घेता मी
बाबा, हे असलं काही बोलायचं असतं?
नाही तर लोकांना कळता लागतं काय करतो.
पण बाबा, मी नाचायला म्हणा, मी नाचते, पण एका अटीवर नाचते.
काय? होय. हा. कसली तुझी आसाच नाही मान्य माका.
मला खूप सारं जेवण द्याल तर मी नाचते.
हा, तू काही काळजी करू नको, फक्त नाच गाणं लावले म्हणजे खाशीच ना तुका.
बघा, खरं सांगता, मला वाटेल ते द्या, मला हवा ते द्या.
देवा शपथ खराच सांगतो. होय तर तुझ्या काय खातलं? गुलाबजामुन खातलं तर काय श्रीखंडातली पुरी खातलं?
नको. नको. बाबा, तुम्ही जे काही द्याल आवडीनं खाईन मी.
हो. होय मा. तेव्हा काय असा मंडळी, आमचा नाचगाणा तुमच्या हातीत असा, आमचा पोट आज तुमच्या हातीत असा. आमचा नाचगाणा कित्याक? आमच्या पोट भरूच्यासाठी. तेव्हा तर नाच बघता बघता कोणी 10 रुपये, कोणी 5 रुपये, कोणी 20 रुपये, तर कोणी 50 रुपये. आज काय देतालाय, उद्या दुसऱ्या गावात जातलंय, थंय सांगतलंय साळगावात घाटकरवाडीत गेले, लोकांनी पैशाचो पाऊस पडल्याने. काय करा, कसाय करा, कोणाच्या शेजाऱ्याच्या खिशात हात घाला.
काही काय बोलतात, त्याला मार खायची वेळ येईल.
बरोबर हा? काय असं आपण तरी गडबडीत पैसे आडू विसरलो, आमका देतलो खयसून? आता खिशातले घेतले आणि आमका दिले आणि शेजारी सगळ्यांनी सकाळी बघून घेतली. तेव्हा काय करा नाही परत त्याच्यात काय असा, तुम्ही पैसे टाकशात तसा नाचत राहताला, पैसे बघल्या काय याचे पाय दुखाचे नाही. यावा शपथ ह्या खरा असा.
हे सारं करते स्वतःच आहे
तेव्हा काय करा, कसाय करा, 10 रुपये 5 रुपये आणून टाकूचे असत.
मग बाबा, नृत्याला करायची का सुरुवात?
हो. होय तर
तुम्ही तयार आहात ना?
मी तयार, तीन तयार. असा असला काय मी ढोलकी गळ्यात घालून तयारच असतो. समजलं? असा नाच, असा नाच, मयूर नृत्य पहिला कर.
बाबा, तुम्ही जे जे मला नृत्याचे प्रकार शिकविला, प्रत्येक प्रकार इथं सादरीकरण करेल, म्हणजे प्रत्येकाच्या मनात
हो. हा, नाच बघता बघता सगळ्यांची उघडी पडा होय. तोंडा काय त्या रंग्या डोंबाराचा चढून नाचता असा लोकांनी म्हणत होया.
काही
हा.
लाज धरा पाहुणा जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची. लाज धरा पाहुणा जरा जनाची मनाची.
नाद धरा पाऊल धरा पाऊल धरा पाऊल धरा क्षणाची मनाची क्षणाची पोटासाठी नाचते मी पोटासाठी नाचते मी पोटासाठी नाचते मी डावा डोळा मिटुनी हिणवू नका. डावा डोळा मिटुनी, डावा डोळा मिटुनी, डावा डोळा मिटुनी हिणवू नका हो. फिदी फिदी हसुनी हिणवू नका हो, हिणवू नका हो. फिदी फिदी हसुनी, फिदी फिदी हसुनी, फिदी फिदी हसुनी हिणवू नका हो, हिणवू नका. आठवण जपली, आठवण जपली चरणी कोणाची, पोटासाठी नाचते, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची, पोटासाठी नाचते मी परवा.